D N A news Nashik, शोध सत्याचा.
गोदावरी प्रदूषण नियंत्रण उपसमिती बैठकीचे सोपस्कार. गोदावरी प्रदूषण बाबतीत बैठक, परंतु गोदा प्रदूषण जैसे थेच. गोदा संवर्धन कक्षा उरली नावापुरतीच. मुंबई उच्च न्यायालयात दाखल जनहित याचिका क्रमांक एकशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार बारा दिनांक अठरा बारा दोन हजार अठरा रोजी दिलेल्या निर्देशांनुसार तसेच विभागीय आयुक्तांच्या सूचनेनुसार दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांच्या अध्यक्षतेखाली उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत उपसमिती अध्यक्षा करिश्मा नायर, प्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळ नाशिक, संजय अग्रवाल, शहर अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, नितीन पवार, उपायुक्त, गोदावरी संवर्धन कक्ष, अजित निकत, उपायुक्त, घनकचरा व्यवस्थापन विभाग, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, कल्पेश पाटील, सहाय्यक संचालक, नगर नियोजन विभाग, सुमंत मोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी, स्मार्ट सिटी, तसेच अशासकीय सदस्य राजेश पंडित व निशिकांत पगारे उपस्थित होते. बैठकीतील मुख्य मुद्दे म्हणजे गोदावरी व तिच्या उपनद्यांमध्ये सांडपाणी मिसळू नये यासाठी मलजल शुद्धीकरण केंद्राची कार्यक्षमता वाढवणं, तसेच नवीन केंद्रांची उभारणी करण्याचा निर्णय, औद्योगिक वसाहतीतील सांडपाण्यांवर प्रक्रिया करूनच ते नदीत सोडण्याचे निर्देश, नदीपात्रातील कॉन्क्रिटीकरण थांबवून गॅबियन वॉलच्या माध्यमातून दोन्ही किनाऱ्यांचं संरक्षण करण्याचा निर्णय, सर्व शासकीय इमारतींमध्ये रेनवॉटर हार्वेस्टिंग प्रकल्प कार्यान्वित आहेत की नाहीत याचा अहवाल तात्काळ सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. नदीपात्रात प्लास्टिक व इतर कचरा टाकणे रोखण्यासाठी समिती गठीत करण्यात आली. यावेळी उपरोक्त निर्णयांची अंमलबजावणी तात्काळ करण्याचे निर्देश मान्य आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी संबंधित विभागांना दिले. Bureau report, D N A news, Nashik.